नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्यांबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्या जेवणाचा, आपल्या स्वयंपाकाचा एक अविभाज्य घटक आहेत, पण वजन कमी करत असताना मात्र शेंगदाणे कमी प्रमाणात घेण्याचा सल्ला दिला जातो. त्यामागे काय शास्त्रीय कारणं आहेत हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेंगदाण्याचे भरपूर सारे फायदे आपल्या शरीराला होत असतात. हे फायदेसुद्धा आपल्या शरीराला मिळायला हवेत, पण शेंगदाणे घेतल्यामुळं वजनवाढसुद्धा व्हायला नको. पौष्टिक घटक मिळावेत पण वजन वाढ व्हायची नको. अशा प्रकारे शेंगदाणे आपल्याला आपल्या आहारामध्ये कसे समाविष्ट करता येतील हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठल्या कुठल्या पदार्थांमध्ये त्याचा वापर वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करता येईल हेही समजून घेणार आहोत. त्यापासून बनणाऱ्या काही वेगळ्या रेसिपीजसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं शेंगदाणे आपल्या आहारामध्ये कसे घ्यायचे, किती घ्यायचे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी पाहूयात त्यापासून मिळणारे फायदे कुठले कुठले आहेत. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसल ग्रोथ करण्यामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या स्नायूंची ताकद वाढवायची असेल तर तुम्हाला शेंगदाण्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करायला हवा. स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी, त्यांना टोन्ड अप ठेवण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत होत असते. त्यामुळं बॉडी बिल्डिंग करणारे जे लोक आहेत, स्नायूंच्या ताकदीवर काम करणारे जे लोक आहेत, त्यांनी आवर्जून आपल्या आहारामध्ये शेंगदाणे घ्यायला हवेत. आपल्या मेटाबॉलिझमला खूप चांगला बूस्ट त्यामुळे मिळत असतो. शेंगदाण्यांमध्ये iron, zinc, calcium, omega three fatty acids आणि प्लांट कंपाऊंड्स आहेत. शेंगदाणे घेण्याची योग्य पद्धत कुठली, तर रात्री शेंगदाणे पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी ब्रेकफास्टला तुम्ही ते शेंगदाणे घेऊ शकता, किंवा दुपारच्या मिड इव्हिनिंग स्नॅक्सला, म्हणजेच दुपारी दुपारनंतर ज्यावेळेला थोडीशी भूक लागत असते त्यावेळेला तुम्ही हे भिजवलेले शेंगदाणे आहारामध्ये घेऊ शकता. आणि रात्री आपण शेंगदाणे भिजत घातल्याचा फायदा आपल्याला असा होतो की त्यामध्ये असणारं फायटिक ॲसिड त्यामुळं ब्रेकडाऊन होतं, एन्झाईम इनहिबिटर्सचं प्रमाण त्यामुळं कमी होतं आणि आवश्यक ते पोषक घटक शरीराला शोषून घेण्यासाठी त्यामुळं मदत मिळत असते. भिजवल्यामुळं ते पचायला हलके होतात आणि त्यातल्या जास्तीत जास्त न्यूट्रिशनल पोटेन्शियलचा आपल्याला फायदा करून घेता येतो. नंबर दोन, दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे भिजवलेल्या शेंगदाण्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे की आपल्याला फ्री रॅडिकल्सशी फाईट करण्यामध्ये मदत करणारे असतात. त्यामध्ये असणारे फायटोस्टेरॉल हे बॅड कोलेस्टेरॉल कमी करणारे आहेत. नंबर तीन, तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे शेंगदाणे नियमितपणे आपल्या आहारामध्ये घेतल्यामुळं आपल्या त्वचेला खूप छान तजेला मिळतो.
एक छान असा रेडियंट ग्लो आपल्या त्वचेवरती येत असतो. याचं कारण म्हणजे त्यामध्ये असणारे मोनोसॅच्युरेटेड फॅट्स, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई या गोष्टी त्वचेच्या आरोग्यासाठी उत्तम समजल्या जातात. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई यामुळं त्वचेवरती येणारे जे रिंकल्स आहेत म्हणजे सुरकुत्या आहेत त्यांचं प्रमाणसुद्धा खूप कमी होतं. नंबर चार, चौथा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामध्ये नियासिन असतं, व्हिटॅमिन बी थ्री असतं, त्याचबरोबर व्हायटल न्यूट्रियंट्स असतात आणि हेल्दी फॅटी ॲसिड्स असतात जे की आपल्या मेंदूच्या कार्यक्षमतेवरती खूप चांगला परिणाम करतात. आपल्या ब्रेनचे कॉग्निटिव्ह फंक्शन्स एन्हान्स करण्यामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. त्याचबरोबर ब्रेनचे काही डिजनरेटिव्ह डिसीजेस जे आहेत जसं की अल्झायमर्स डिसीज किंवा पार्किन्सन डिसीज अशा आजारांचा सामना करत असणाऱ्या रुग्णांच्या आहारामध्ये सुद्धा शेंगदाण्यांचा समावेश हा असायला हवा. नंबर पाच, पाचवा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे नियमितपणे शेंगदाणे आहारात घेतल्यामुळं केसांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, हेअर फॉलिकल्सची हेल्थ उत्तम राहते. त्यामध्ये कोलॅजन बूस्ट करणारे घटक आहेत, हेल्दी फॅट्स आहेत. नंबर सहा, सहावा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामध्ये हार्ट हेल्दी फॅट्स आहेत, हेल्दी फॅट्स त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं हार्ट कॉन्शियस लोक जे आहेत म्हणजे हृदयाच्या आरोग्याबाबत जागरूक असणारे लोक जे आहेत त्यांनी आपल्या आहारामध्ये प्रमाणात शेंगदाण्यांचा वापर करायला हवा. शेंगदाण्यांचा अतिरेकी वापर सुद्धा टाळणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर सात, सातवा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला वेट लॉसमध्ये त्याची खूप छान मदत होते. वेट लॉसमध्ये प्रमाणात शेंगदाणे आपण घेऊ शकतो आणि ते खूप चांगले इफेक्ट्स आपल्या वेट लॉसला देतात, कारण त्यामध्ये प्रोटीन्स, फॅट्स आणि फायबर याचा उत्तम समतोल आहे. त्यामुळं आपल्याला ओव्हर इटिंगपासून ते वाचवतात, हंगर पँग्स आपले कमी करतात आणि आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळवून देतात. शेंगदाणे म्हणजे हाय कॅलरी फूड आहे, त्यामुळं त्याचा वापर आपण प्रमाणात करायला हवा. ही गोष्ट मात्र अंडरलाईन करून आपण लक्षात ठेवायला हवी. आता पाहूयात आपण शेंगदाणे कसे, किती आणि कधी घ्यायला हवेत. अंदाजे मुठभर होतील इतके शेंगदाणे आपण आपल्या आहारामध्ये नियमितपणे घेऊ शकतो. म्हणजे अंदाजे पस्तीस ते चाळीस ग्रॅम होतील इतके शेंगदाणे आपल्याला रेग्युलरली आपल्या आहारामध्ये ठेवता येतात. आता कधी घ्यायचे तर सकाळी ब्रेकफास्टला तुम्ही ते घेऊ शकता किंवा मधल्या वेळेच्या खाण्यासाठी म्हणजे मिड मॉर्निंग स्नॅक्सला किंवा मिड इव्हनिंग स्नॅक्सला सुद्धा तुम्हाला ते घेता येतील. आता बोलूयात कसे घ्यायचे याबद्दल. जसं आपण मघाशी म्हणालो, आपण रात्रभर पाण्यामध्ये ते भिजत ठेवले तर सकाळी हे भिजवलेले शेंगदाणे आपल्याला आपल्या ब्रेकफास्टसाठी किंवा इतर स्नॅक्ससाठी वापरता येतात. यामुळं जर तुम्हाला शेंगदाणे घेतल्यामुळं गॅसेसचा त्रास होत असेल, गॅस्ट्रिक ट्रबल काही ना काही होत असेल तर तो सुद्धा कमी होतो, कारण यामध्ये असणारं फायटिक ॲसिड हे रात्रभर भिजवल्यामुळं ब्रेकडाऊन होत असतं आणि त्यामुळं त्याची डायजेस्टिबिलिटी वाढते. त्यामध्ये असणारं फायटिक ॲसिड ब्रेकडाऊन होतं आणि त्यामुळं त्याच्यामध्ये असणारे न्यूट्रियंट्स आपल्या शरीराला ॲब्झॉर्ब करून घेण्यासाठी सोपं पडत असतं.
त्यामुळे शेंगदाणे भिजवून आपल्याला घेता येतात. जर तुम्हाला ते भिजवल्यानंतर बॉईल करून घ्यायचे असतील किंवा तसेच बॉईल करून घ्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमधून आपल्याला अंदाजे पंचवीस ग्रॅम होईल इतकं प्रोटीन मिळत असतं. आता पाहूयात आपण आपल्या आहारामध्ये त्याचा वापर आपल्याला कशाप्रकारे करून घेता येईल त्याबद्दल. आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वापर आपण वरचेवर बऱ्याच पदार्थांमध्ये करत असतो, पण त्या व्यतिरिक्त सॅलेड्समध्ये सुद्धा म्हणजे कोशिंबिरींमध्ये सुद्धा आपल्याला भाजलेले शेंगदाणे वापरता येतील. भाजलेल्या शेंगदाण्यांच्या डाळीमुळं आपल्या कोशिंबिरीला म्हणजेच आपल्या सॅलड्सला एक खूप छान क्रंच मिळतो आणि त्याचा प्रोटीन काउंटसुद्धा त्यामुळं खूप छान इम्प्रूव्ह होतो. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्मूदीजमध्ये किंवा शेक्समध्ये सुद्धा आपल्याला त्याचा वापर करता येतो. त्यामुळं आपल्या स्मूदीजचा, आपल्या शेक्सचा प्रोटीन कंटेंट वाढतो, त्याचा क्रीमीनेस वाढतो आणि त्याचे फ्लेवर्ससुद्धा खूप छान इम्प्रूव्ह होतात. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भिजवलेले शेंगदाणे आपल्याला पालेभाज्यांमध्ये वापरता येतील, आपल्या रसभाज्यांमध्ये वापरता येतील, वेगवेगळ्या प्रकारच्या आमटीमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा वापर करता येईल. यापासून बनणारा चौथा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पीनट बटर. बाहेरून जे आपण विकत पीनट बटर आणतो त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात साखर असते आणि त्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्हसुद्धा असतात. त्यामुळं आपण घरच्या घरी शेंगदाण्यांपासून पीनट बटर बनवू शकतो. घरच्या घरी अगदी उत्तम चवीचं पीनट बटर आपल्याला बनवता येतं. फूड प्रोसेसरमध्ये आपल्याला शेंगदाणे छान ब्लेंड करून घ्यायचे आहेत. त्याची एक क्रीमी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे ब्लेंड करून घ्यायचे आहेत. त्याची चव थोडीशी इम्प्रूव्ह करण्यासाठी यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ किंवा थोडासा मधसुद्धा ॲड करू शकता. आता पाहूयात आपण नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट, ती भिजवलेल्या शेंगदाण्यांवरती किंवा उकडवलेल्या शेंगदाण्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून आपल्याला एक उत्तम स्नॅकचा प्रकार तयार करता येतो. त्यामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या वेगवेगळ्या हर्ब्सचासुद्धा तुम्हाला छान वापर करून घेता येईल. भिजवलेल्या शेंगदाण्यांव्यतिरिक्त आपल्याला बॉईल केलेले शेंगदाणे किंवा रोस्ट केलेले किंवा बेक केलेले शेंगदाणे वापरूनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स बनवता येतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांना आवडणारी खूप सारी पौष्टिक अशी पीनट चाटसुद्धा आपल्याला बनवून तयार करता येईल. यामध्ये भाजलेले शेंगदाणे खूप छान क्रंच देतात आणि घरामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या आपल्याला त्यामध्ये ॲड करता येतील. लेमन म्हणजे लिंबूचा रस आणि चाट मसाला, कोथिंबीर यावरती जर तुम्ही स्प्रिंकल केली तर खूप छान चाट बनवून तयार होते. आता पाहूया शेंगदाण्यापासून होणारे तोटे कुठले कुठले आहेत. जर तुम्ही अतिप्रमाणात शेंगदाण्याचा वापर आपल्या आहारामध्ये करत असाल तर त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या वजन वाढीवरती दिसून येणार आहे. तुमचं वजन वाढत जाण्याची शक्यता आहे. जसं होण्याचं कारणसुद्धा आपण आता पाहिलेलंच आहे की it is rich source of fat, त्यामुळं त्याचा वापर हा प्रमाणात केला गेला पाहिजे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे हार्ट डिसीजेस असतील किंवा जर तुम्ही ओव्हरवेट असाल, ओबीस असाल तर अशा वेळेला शेंगदाण्यांचा वापर हा अत्यंत जपून करायला हवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.